अटल सेतू आणि कोस्टल रोड नंतर मुंबईमध्ये तयार होणारा नवीन प्रकल्प म्हणजे Mumbai metro line 3. Local ट्रेनसारखंच मेट्रोचे तयार होणारे जाळे हे मुंबईकरांसाठी एक नवीन लाईफलाईन म्हणून उदयाला येणार आहे. पण मेट्रो लाईन 3 ही साधारण मेट्रो लाईनपेक्षा वेगळी असून ती पूर्णपणे अंडरग्राऊंड अशी ॲक्वा लाईन स्वरूपातील मेट्रो असणार आहे. तर नेमकी ही मुंबई मेट्रो लाईन 3 कोणत्या रूटवरून धावेल, या मेट्रो लाईनचं आगळं वेगळं इन्फ्रास्ट्रक्चर कसं दिसेल, या लाईनमुळे मुंबईकरांना काय फायदा होईल आणि ही नवीन अंडरग्राऊंड ॲक्वा लाईन मुंबईच्या मेट्रो प्रवासाचा नवा अध्याय सुरू करेल का, या सर्व विषयांची सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर मुंबईच्या लोकल ट्रेनमधली गर्दी कमी करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून लोकल ट्रेनपेक्षाही गतिशील असलेल्या मेट्रो लाईनचे जाळे बांधण्याचा निर्णय पूर्व प्रधानमंत्री माननीय मनमोहन सिंग यांच्या काळात घेतला गेला होता. मुंबईकरांच्या प्रवासासाठी आणि दूरवरची ठिकाणं कमी वेळात जोडण्यासाठी मेट्रो ही अत्यंत उपयोगाचं वाहन ठरली. 2006 साली मुंबईमध्ये मेट्रो बांधण्याचा प्रस्ताव मान्य झाला आणि 2 वर्षातच म्हणजे 2008 साली पहिली मेट्रो वर्सोवा ते घाटकोपर या मार्गावर धावली. आज मुंबई मेट्रो ही भारतातील 6व्या क्रमांकाची सर्वात जास्त लांबीची ऑपरेशनल मेट्रो लाईन आहे. या मेट्रो नेटवर्कचा अत्यंत महत्त्वाचा भाग असलेली मुंबईची पहिली अंडरग्राऊंड मेट्रो लाईन बांधली जात आहे ती म्हणजे आरे कॉलनीपासून कफ परेडपर्यंतच्या 33.5 किलोमीटर लांबीच्या पट्ट्यात. या पट्ट्यात जी मेट्रो धावणार आहे तिची साधारण स्पीड 90 किलोमीटर प्रति तास इतकी असेल. या स्पीडमुळे आरे कॉलनीपासून कफ परेडपर्यंत प्रवास करण्यासाठी लागणारा जो 2 ते 2.5 तासाचा वेळ आहे तो फक्त 1 तासावर येईल. या मेट्रोचा एकूण खर्च जवळपास 37,000 करोड इतका आहे. शिवाय यामध्ये 27 स्टेशन बांधले जातील, ज्यापैकी 26 स्टेशन हे अंडरग्राऊंड असतील आणि त्यामध्ये शीतलादेवी, धारावी, BKC या ठिकाणांचा सुद्धा समावेश असेल. यासोबतच मुंबईतील इतर metro lines, monorail, suburban rail, intercity rail आणि मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट या महत्त्वाच्या वाहतूक ठिकाणाशी ही ॲक्वा लाईन कनेक्टेड असेल. ही मेट्रो लाईन MMRCL म्हणजेच मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या अंतर्गत बनवली जात आहे. बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की मुंबईमध्ये दळणवळणाची इतकी साधनं उपलब्ध असताना जमिनीवरची मेट्रो न करता अंडरग्राऊंड मेट्रो बांधण्याचा काय फायदा? पण मुंबई हे वाढत्या गर्दीचे शहर आहे. सोबतच मुंबईमध्ये कॉन्क्रीटचं जाळंसुद्धा मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मेट्रो लाईन बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जागेची गरज लागेल आणि भूभागावर मोठ्या क्षेत्रफळाची जागा मिळवणं हे मुंबईसमोर सगळ्यात मोठं आव्हान आहे. म्हणूनच या आव्हानाला उत्तर देणारी आणि जमिनीवरच्या कुठल्याही इन्फ्रास्ट्रक्चरला धक्का न लावता तयार होणारी नवी कोरी अंडरग्राऊंड मेट्रो लाईन ही मुंबईच्या वाहतुकीला एका नव्या उंचीवर घेऊन जाणार हे नक्की. विशेष म्हणजे ही मेट्रो लाईन मुंबईच्या व्यापाराच्या दृष्टीने आणि कॉमर्सच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठरणाऱ्या ठिकाणांना जोडणारी मेट्रो लाईन आहे. उदाहरणार्थ Cuffe Parade, Nariman Point, Bandra Kurla Complex, Santacruz electronics export processing zone म्हणजे सिप्झ इत्यादी. ही मेट्रो लाईन अंडरग्राऊंड असल्यामुळे कुठल्याही अडथळ्याशिवाय शहरामधून प्रवास करू शकते आणि शहरातल्या महत्त्वाच्या ठिकाणांना विनागर्दी डायरेक्ट कनेक्टिव्हिटी देऊ शकते.
महत्त्वाचे म्हणजे अंडरग्राऊंड मेट्रो बनवण्यासाठी जमिनीवरील कोणत्याही झाडाला किंवा हिरवळीला नुकसान पोहोचत नाही. भूसंपादन किंवा वृक्षतोड यासारख्या अडचणींचा प्रश्नच येत नाही. शिवाय ही मेट्रो रस्त्यावरील इतर वाहतूक सुविधांपेक्षा तुलनेने कमी आवाज करते आणि प्रदूषणसुद्धा कमी होते. त्यामुळे सर्वच दृष्टीने ही अंडरग्राऊंड मेट्रो लाईन प्रवासासाठी उपयुक्त ठरते. या मेट्रो लाईनचं अजून एक वैशिष्ट्य हे आहे की यामध्ये धारावी ते बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या दोन ठिकाणांमध्ये लागणाऱ्या छोट्या नदीखालून जाणारा मार्ग आहे. हा नदीच्या खालून जाणारा मार्ग ट्विन टनेलच्या स्वरूपामध्ये बांधला गेला आहे. हे नदीखालून जाणारे ट्विन टनेल कोलकातानंतर भारताचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे अंडरग्राऊंड ट्विन टनेल असेल. या रूटवरून धावणाऱ्या मेट्रोची प्रवासी वाहून नेण्याची संख्या जवळपास 3000 इतकी असेल आणि प्रत्येक कोचमध्ये एका वेळी 300 प्रवासी मावतील. या मेट्रोचा पहिला टप्पा याच वर्षात नागरिकांसाठी खुला करण्यात येईल असे सांगितलं जात आहे. मित्रांनो, मुंबई मेट्रो लाईन 3 हा प्रकल्प फक्त आधुनिक वाहतूक साधन नसून मुंबईकरांच्या प्रवासाच्या अनुभवाला एका नव्या उंचीवर नेणारा महत्त्वाचा टप्पा असणार आहे. मुंबईच्या वाहतुकीतील गर्दी कमी करून सुरक्षित आणि वेगवान प्रवासाची हमी देणारी ही अंडरग्राऊंड मेट्रो लाईन शहराच्या प्रगतीचं नवीन पान उघडणार हे नक्की.